मित्रांनो, मराठा समाजाने लग्नविधी संबंधी काही निर्णय घेतल्यानंतर हुंडा वगैरे घ्यायचा नाही आणि त्यामध्येच जे काही चौदा पंधरा नियम होते त्यामध्येच एक नियम असा होता की पाचव्या दिवशी सुतक फेडायचं. लक्षात ठेवा. आणि आता अनेक भागामध्ये, विदर्भामध्ये किंवा काही जिल्ह्यामध्ये अशा अनेक भागामध्ये आता लवकर चौथ्या पाचव्या दिवशी पूर्णपणे सुतक फेडलं जातं किंवा शहरामध्ये अनेक कुटुंबामध्ये तिसऱ्या चौथ्या दिवशी हे सुतक फेडलं जातं. म्हणजे हिंदू धर्मामध्ये ही विविधता तुम्हाला प्रत्येक भागानुरूप बदलताना दिसत असेल, परंतु काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. सध्या जे कथाकार आहेत मुरारजी बापू यांच्या निमित्ताने काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यांच्या पत्नीचं निधन झालं आणि त्यांची कथा होती, ती कथा सुद्धा काशी येथे होती आणि तिथं सुतक असताना त्यांच्या पत्नी वारलेल्या असताना किंवा त्यांच्या पत्नीचा मृत्यू झालेला असताना त्यांनी सुतक न पाळता भगवंताच्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये ते गेले आणि एवढंच नाही तर त्यांनी कथा सांगायला सुद्धा सुरुवात केली आणि यावरून शंकराचार्य असतील किंवा अनेक लोकांनी, अनेक महाराज मंडळींनी, खास करून उत्तर पट्ट्यातील गायपट्ट्यातील लोकांनी त्यांच्यावर प्रचंड प्रचंड टीका करायला सुरुवात केलेली आहे. आता लक्षात ठेवा, हे बापू जे कथाकार आहेत हे कथाकार काही कोणी लहान कथाकार नाहीत, यांचे सुद्धा हजारो लाखो फॉलोअर्स आहेत. आणि आता एकीकडे बघा, आता एकीकडे बापूंचं समर्थन करणारे अनेक लोक आहेत आणि एकीकडे त्यांना नावं ठेवणारे सुद्धा अनेक लोक आहेत. त्यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलेलं आहे की आम्ही वैष्णव आहोत, वैष्णव संप्रदायातील आहोत, त्यामुळे आम्हाला सुतक वगैरे काही नसतं. आता मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्रापुरता जर विचार केला, ज्या वेळेस मराठा समाजाने हे ठरवलं की पाचव्या दिवशी सुतक वगैरे फेडायचं, प्रत्यक्ष हे इम्प्लिमेंटेशन होईल किंवा नाही हा भाग वेगळा. माझ्या माहितीनुसार तरी सध्या तरी यावर कुठेही चर्चा पुढं जवळपास बंद झालेली आहे. आता याचं पुढं काय होईल, परंतु खरंच सुतक वगैरे ज्या पद्धतीने बापूंना, कथाकार बापूंना टार्गेट केलं जात आहे त्याची अगोदर आपण चर्चा करूयात. लक्षात ठेवा, त्याची अगोदर चर्चा यामुळे करूयात कारण शंकराचार्य किंवा अनेक वेगवेगळे धर्मगुरू, लक्षात ठेवा, हे मनुस्मृतीच्या आधारे किंवा वेगवेगळ्या धर्मसूत्राच्या आधारे चर्चा करत आहेत. मग मी सुद्धा आज काही धर्मसूत्र चाळले, लक्षात ठेवा, आणि त्यामध्ये धर्मशास्त्र काय म्हणतं की शूद्राने जर वेद ऐकले वेद ऐकले तर त्याच्या कानामध्ये उकळतं शिसं ओतावं, त्याचे वेद पाहिले तर डोळे फोडावेत, वेद जर धारण केले तर त्याच्या शरीराचे तुकडे करावेत. म्हणजे ज्या व्यवस्थेने, लक्षात ठेवा, ज्या व्यवस्थेने येथील छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक नाकारला, ज्या व्यवस्थेने तुकोबारायांना मराठा जातीमध्ये जन्म घेऊन सुद्धा शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो हे म्हणायला भाग पाडलं, लक्षात ठेवा. म्हणजे ज्या व्यवस्थेने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांसारख्या संतांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजांना सुद्धा शूद्र ठरवलं, लक्षात ठेवा, ती व्यवस्था जर असं म्हणत असेल म्हणजे एकीकडे आपण सांगतो की शास्त्राप्रमाणे वागायचं, लक्षात ठेवा, शास्त्राला वेदाला वारकरी साधू संत मानत होते, लक्षात ठेवा, परंतु एका मर्यादेपर्यंत मानत होते, ही गोष्ट सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. जर शास्त्राचे जर सगळेच नियम जर लागू करायचं म्हटलं तर असं कोणालाही की उद्या कीर्तन उपदेश करण्याचा सुद्धा शूद्रांना अधिकार नाही. आता शास्त्रानुसार तर येथील संपूर्ण बहुजन समाज शूद्र आहे. मग आज जेवढे काही कीर्तनकार आहेत, कथाकार आहेत, जे बहुजन समाजातील आहेत, प्रवचनकार आहेत, या सर्वांचे अधिकार निघून जातील. मग हे अधिकार निघून जाणं या लोकांना मान्य आहे का? किंवा असे अनेक नियम आहेत, शिक्षा देण्याच्या बाबतीत आहेत. आज आपल्या देशामध्ये संविधान आहे, मग या संविधानाचं काय करायचं, लक्षात ठेवा. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जर आता मनुस्मृतीतील जर काही उदाहरण दिले किंवा गौतम धर्मसूत्रातील किंवा बौद्धायन धर्मसूत्रातील किंवा आपस्तंभ धर्मसूत्रातील ज्याला आपण शास्त्र म्हणतो यातील जर काही उदाहरण दिले तर तुम्ही पुन्हा म्हणाल की तुम्ही जातीला टार्गेट करत आहात, परंतु शास्त्रामध्ये हे लिहिलेलं आहे. आणि ज्याला कुणाला असं वाटत असेल की शास्त्रामध्ये हे लिहिलेलं नाही, या लोकांना माझं कधीही खुलं चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. लक्षात ठेवा, मी बीड जिल्ह्यातील आहे, बीड तालुक्यातील आहे, या लोकांना माझं खुलं चॅलेंज आहे या गोष्टीवर. म्हणजे शास्त्राचे असे जे नियम आहेत जे तुम्ही कदापिही पाळू शकत नाही, तुम्ही कितीही जरी ठरवलं तरी तुम्ही ते पाळू शकत नाहीत. म्हणून तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं होतं, न पडवे वेद नव्हे शास्त्रबोध, नामाचे प्रबंध पाठ करा. किंवा वेद अनंत बोलीला अर्थ इतुलाची शोधिला, विठोबाशी शरण जावे निज निष्ठा नाम गावे. आणि वेदाला, वेदामध्ये जे समतेचं तत्व आहे, प्रत्येक गोष्ट पूर्णपणे नाकारता येत नाही, ही भूमिका वारकरी साधू संतांची होती. वेदामध्ये सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत ते स्वीकारण्याची तयारी वारकरी साधू संतांची होती. त्यामुळेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, गाळोन या भेद प्रमाण तो ऐसा वेद. आम्ही वेदाला शंभर टक्के मानणारे आहोत, परंतु वेदामध्ये ज्या भेदाच्या गोष्टी आहेत त्या मात्र आम्ही गाळल्याशिवाय राहणार नाहीत. अशा प्रकारे खंडे निवडितो वेदांची, लक्षात ठेवा. तुकाराम महाराज वेद घेताना सुद्धा निवडून घेतात, म्हणजे जे चांगलं आहे ते घेतात, म्हणजे जे चांगलं आहे ते तर घेतलंच पाहिजे. परंतु मनुस्मृती एक असा ग्रंथ आहे, हा विकृत ग्रंथ आहे, लक्षात ठेवा.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना गाथा बुडवण्याची जी शिक्षा झाली होती ती ज्या शास्त्रानुसार झाली होती त्यामध्ये मनुस्मृतीचा रोल खूप मोठा आहे, लक्षात ठेवा. मग अशी मनुस्मृती आपण ॲक्सेप्ट करणार का? तर माझ्यासारखा जो माणूस ज्याची जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांवर श्रद्धा आहे आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा ही मनुस्मृती नाकारण्याचं काम केलेलं आहे, तर माझ्यासारखा अस्सल वारकरी ही मनुस्मृती कधीही ॲक्सेप्ट करणार नाही. आज लक्षात ठेवा, तुम्हाला यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दिसेल अनेक उत्तर भारतीय कथाकार आणि त्यांच्या नादाला लागून आमच्या येथील सुद्धा काही कीर्तनकार कथाकार आता मनुस्मृतीचा उदो उदो करताना दिसत आहेत. आणि अशामध्ये किमान या विकृत धर्मग्रंथाबद्दल मात्र शंभर टक्के बोलावं लागेल, कारण मनुस्मृती हा मनुस्मृतीला जाळूनच संविधानाची निर्मिती बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये केलेली आहे आणि आज संविधानाचा कायदा लागू आहे, मनुस्मृतीचा कायदा लागू नाही. परंतु मनुस्मृतीचा कायदा अप्रत्यक्ष इनडायरेक्ट लोकांच्या मनामध्ये रुजवण्याचं लोक हे काम करत आहेत. आणि आज कथाकार बापू यांच्या निमित्ताने मनुस्मृतीचे काही उदाहरणं दिले जात आहेत जे अत्यंत निषेधार्ह आहेत, जे अत्यंत चुकीचे आहेत. आता आपण मराठा समाजाबद्दल येऊया, कारण मी या मराठा समाजाचा भाग असल्यामुळे बोलणं साहजिक आहे. आणि लक्षात ठेवा, मी याच्या अगोदर सुद्धा बोललेलो आहे, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के, जवळपास नव्वद टक्के मराठा समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि त्यामुळे बोलत आहे. पाचव्या दिवशी लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी तर हे कर्मकांड सुद्धा नाकारलेले आहेत, हे मी अनेकदा मांडलेलं आहे. माणूस मेल्यानंतर लक्षात ठेवा, माणूस मेल्यानंतर प्रत्येक घरातील माणूस मरणार आहे, येथे राहण्यासाठी कोणीही आलं नाही. मी मरणार आहे, माझ्या कुटुंबातील व्यक्ती मरणार आहेत, याच्या अगोदर ही मेलेले आहेत आणि भविष्यातही मरणार आहेत. आणि खास करून मी स्वतः खेडेगावामध्ये राहणारा माणूस आहे आणि खेडेगावामध्ये तर माणूस मेल्यानंतर या गोष्टी विशेषत्वाने पाळल्या जातात. आणि ही आपल्या जे आपल्याला वारकरी साधू संतांची भूमिका काय आहे किंवा आपली सर्वांची भूमिका काय आहे, यातील जे चांगलं आहे ते ॲक्सेप्ट करायला काही हरकत नाही. सुतक पाळायचंय, चार पाच दिवसाचं सुतक पाळा. म्हणजे आप आता आपले अनेक पाहुणे रावळे अनेक लांब लांब राहणारे, मोठमोठ्या पुण्या मुंबईसारख्या शहराने राहणारे असतात, त्यांना अनेक वेळा यायला जायला त्रास होतो, त्यांना सुद्धा त्रास होऊ नये या सर्व गोष्टीचा आधुनिक काळानुसार सुसंगतपणे आपण विचार केला पाहिजे. आणि चारशे साडेचारशे वर्षापूर्वी ही मांडणी करण्याचा प्रयत्न जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान. लक्षात ठेवा, काय म्हणतात तुकाराम महाराज, तुम्ही जिवंत असताना जिवंत असताना त्या माणसाची तुम्हाला काय सेवा करायची, काय काळजी करायची, काय प्रेम करायचंय तेवढं करा, त्याची सेवा करा. परंतु मेल्यावर पिंडदान हे काय चाळवा चाळवी केली आपणची जीवी. म्हणजे तुकाराम महाराज काय म्हणतात की मेल्यानंतर पिंडदान करून त्या त्या मृत आत्म्याला भेटणार नाही. लक्षात ठेवा, इथं तुम्ही छत्रीदान केली, गहूदान केले, गायदान केली, हे केवळ पोटासाठी निर्माण केलेली साधनं आहेत. लक्षात ठेवा, यामध्ये काही सुद्धा तथ्य नाही, यातून काही सुद्धा प्राप्ती होणार नाही. आणि ही मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची आहे. गाथा उघडून बघा, गाथेमधील अभंग आहे. नैवेद्याचा आळ वेच ठाकणी सकळ. तुम्ही नैवेद्य वगैरे काय मांडता, परंतु प्रत्यक्ष ते कोण खातं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तुका म्हणे जड मज न राखावे दगड. आणि शेवटचं चरण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं इतकं इतकं महत्वाचं आहे. जशी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, घडिता दगडाची नाव मोल क्लेश गेले वाव. जर तुम्ही दगडाची तुम्हाला नदी पार करून जायचंय किंवा समुद्र पार करून जायचंय किंवा तळ पार करून जायचं आहे, जर तुम्ही दगडाची जर नाव बनवली आणि जर तुम्हाला त्या दगडाच्या नावेमध्ये बसून जर पहिलं तीराला जायचं आहे, पलीकडे जायचं आहे, तर तुम्ही जाऊ शकता का? तर अजिबात जाऊ शकत नाही. परंतु लक्षात ठेवा, म्हणजे दगडाची नाव तुम्हाला पलीकडे घेऊन जाणार नाही, परंतु दगडाची नाव घडवणं सोपं आहे का? दगडाची नाव घडवणं अजिबात सोपं नाही. कारण दगडाची नाव घडवण्यासाठी पैसा लागतो, फुकट होत नाही. आज तुम्हाला चिरा एक दगड एक दगड जर घडवायचा म्हटलं, आज दगडाचं तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधू शकाल, परंतु दगडाचं घर बांधणं शक्य नाही. इतका प्रचंड पैसा लागतो. मग एक नाव घडवायला किती कष्ट लागतील, किती पैसा लागेल. आणि एवढा कष्ट करून एवढा पैसा घालून जरी तुम्ही ती नाव बनवली तरी सुद्धा ती नाव तुम्हाला पहिलं तीरावर घेऊन जाणार नाही. असं या कर्मकांडाचा फोलपणा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगून दिलेला आहे. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे हे विचार आमचे कीर्तनकारच ॲक्सेप्ट करीत नाहीत ना सांगतात. म्हणजे तेच तुकाराम महाराजांच्या विरुद्ध आचरण करतात. त्यांची स्पर्धा पाकिटासाठी लागलेली आहे. जे ज्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, माळ घालू नये गळा, भुका लावू नये भाळा, तटावृष भासी दाना, तृण मागू नये जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. लक्षात ठेवा, द्रव्य देणारा आणि घेणारा दोघंही नरकाला जातेत. याच्याही पुढे जाऊन सांगितलेलं आहे, कथेचा विकराते मातेचे गमन. लक्षात ठेवा, याच्यापेक्षा घाण शब्द का नाहीत. आणि इतके घाण शब्द काढून सुद्धा ठीक आहे, आधुनिक काळ आहे, त्या काळामध्ये वाहनं नव्हती, आज पेट्रोल लागते, डिझेल लागते, रोज बोंबलत फिरणं शक्य नाही. जर कीर्तनकार रोज स्वतःच्या पैशाने जर फिरायला लागले तर हाय घरी चार दोन एकर जमीन आहे ती सुद्धा त्यांना घालावी लागेल. ठीक आहे, जाण्या येण्यापुरते किंवा गावकरी प्रेमाने खुशीने देतील तेवढं पॉकेट घ्या, परंतु तुम्ही ज्या पैशासाठी अडून बसत आहात ते मात्र पूर्णपणे तुकाराम महाराजांच्या पूर्णपणे विरोधामध्ये आहे. इतकं विरोधामध्ये आहे की ज्याची तुलना कशासोबत सुद्धा होऊ शकत नाही, ज्याची तुलना मातृगमनासारख्या पापासोबत होऊ शकते, ज्याची तुलना नरकामध्ये जाणाऱ्या पापासोबत होऊ शकते. म्हणजे एकीकडे तुम्ही हे पाप करत आहात आणि दुसरीकडे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे जे अस्सल विचार आहेत ते मात्र कदापिही सांगत नाहीत आणि यामुळे येथील बहुजन समाजाचं शोषण सुरू होत आहे. आणि एकीकडे विनाकारण लक्षात ठेवा, विनाकारण हे जाती जातीमध्ये द्वेष हे काही नाही, लक्षात ठेवा. आपण सर्व हिंदू म्हणून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, मराठा, कायनू बायनू सगळे एक आहोत. वर्णाश्रम धर्म या देशामध्ये कधीही पूर्णपणे लागू नव्हता, लक्षात ठेवा. वर्णव्यवस्था लागू करण्याचा प्रयत्न केला, वर्णव्यवस्था इनडायरेक्टपणे लागू करून एका व्यवस्थेचं शोषण करण्यामध्ये आलं, परंतु शंभर टक्के सत्तर ऐंशी टक्के वर्णव्यवस्था लागू होती, परंतु शंभर टक्के वर्णव्यवस्था कदापिही लागू नव्हती. आणि तुमच्या डी एन ए टेस्टनुसार वर्णव्यवस्था सिद्ध होत नाही ना तुमची जात सिद्ध होते. त्यामुळे वारकरी साधू संतांनी या वर्णव्यवस्थेला महत्त्व दिलं नाही, जाती व्यवस्थेला महत्त्व दिलं नाही, कर्माला महत्त्व दिलेलं आहे, आचरणाला महत्त्व दिलेलं आहे. कोणत्या जातीमध्ये जन्माला आलो याला महत्त्व वारकरी साधू संतांनी दिलेलं नाही, तुमचं आचरण कसं आहे याला महत्त्व दिलेलं आहे. असा हा वारकरी संप्रदाय आहे जो भेदाभेद संपवणारा आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, किंवा माऊली ज्ञानोबाराय म्हणतात सर्वा घटी राम देहा देही एक, असा हा वारकरी संप्रदाय आहे जो समता मानतो, जो मानवतावाद म्हणतो. मानव म्हणून आपण सर्व एक आहोत. जे लोक पांडुरंगाला मानतात, लक्षात ठेवा, जे लोक पांडुरंगाला मानतात, वारकरी तत्वांना मानतात, समतेची जी मूल्य आहेत मग ती वेदामधली असोत, शास्त्रामधली असोत, कोणतीही असोत, समतेची मूल्य मानतात. या मूल्यांना जे मानतात ती भूमिका वारकरी साधू संतांनी घेतलेली आहे आणि ती भूमिका समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी हे जे सुतक वगैरे करून जे कथाकार बापूंना जे टार्गेट केलं जात आहे हे अत्यंत चुकीचं आहे, लक्षात ठेवा. हा केवळ मनुस्मृती लादण्याचा आणि येथील बहुजन समाजाला परत एकदा टार्गेट करण्याचा प्रश्न आहे. एका जणाने तर काय सांगितलं, बाबा बाबा बाबा, एक जण म्हणतो अशा वागण्यामुळे पुलवामासारखे हमले घडत आहेत, अशा वागण्यामुळे विमान हादसे होत आहेत. अरे बाबा, पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, याच्या अगोदर अनेक युद्ध, अशा अनेक महामाऱ्या, अनेक रोगराया, जसं हे जग निर्माण झालं तसं ह्या घटना सुरूच आहेत, सुरूच राहणार आहेत. कशाचं सुद्धा काय कार्यकारण संबंध, काय बुद्धीचा काही भाग आहे की नाही बोलणाऱ्याला हे सुद्धा कळायला मार्ग नाही. अशा पद्धतीने कारभार सुरू आहे. त्यामुळेच आमचं जे काम आहे, वारकरी साधू संतांनी सांगितल्याप्रमाणे धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, पाखंडाचं खंडन करणं आणि बीज वाढवावे नाम, यासाठी आमचं काम आहे. त्यासाठी तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे हे आम्ही करत आहोत, वारकरी साधू संतांच्या अनुषंगाने करत आहोत. येथील हिंदू समाजाची या शोषणवादी व्यवस्थेतून, या कर्मकांडी व्यवस्थेतून मुक्तता व्हावी आणि हिंदू म्हणून सर्वांना समान अधिकार भेटावेत यासाठी मराठ्यांनी, ओबीसींनी, दलितांनी, बहुजनांनी सावध होणं गरजेचं आहे. हे या निमित्ताने हा संदेश आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.